पर्यावरण रक्षणासाठी वंशचे कार्य कौतुकास्पद, शिल्ड व रोख पारितोषिक देऊन सन्मान. जळगाव जामोद. पर्यावरण संरक्षण व संवर्धन क्षेत्रात जळगाव शहरातील पर्यावरण मित्र चिरंजीव वंश यांनी केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांचा सत्कार करण्यात आला. पर्यावरण जनजागृतीसाठी विविध उपक्रम राबवून समाजात हरितविचार रुजविणारे वंश हे तरुणांमध्ये प्रेरणादायी ठरत आहेत. याआधीही त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना विविध पुरस्कारांनी गौरविण्यात आले असून अलीकडेच श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय येथे त्यांना शिल्ड व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच त्यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या आवारात वृक्षारोपणाचा उपक्रम राबविण्यात आला. कार्यक्रमाला नगर परिषद जळगाव जामोदचे मुख्याधिकारी माननीय डॉक्टर सूरज जाधव, महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय प्राध्यापक डॉक्टर माई, the new इरा शाळेचे प्राचार्य माननीय कुलकर्णी, माननीय प्राध्यापक निंबाळकर, माननीय प्राध्यापक बावस्कर तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. पर्यावरण संरक्षणासाठी वंश यांचे अखंड प्रयत्न निश्चितच भावी पिढ्यांसाठी आदर्शवत ठरणार आहेत, असे प्रतिपादन मान्यवरांनी यावेळी केले.
500 झाडं लावलेली आहेत. आणि आपल्या महाविद्यालयामध्ये आपण ज्या ठिकाणी सायकली वगैरे लावतो, जे सायकल स्टँड आहे, त्या सायकल स्टँडच्या बाजूला त्यांनी झाड लावलेले आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये कॉमर्सची जी विंग आहे.